Jijau Gyanmandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
श्रींची पालखी तेरा जूनला पंढरपूरसाठी होणार मार्गस्थ. यंदा पालखीचे पंचावन्नावे वर्ष. तेहतीस दिवसांच्या पायदळवारीनंतर पालखी पोहोचणार पंढरपुरात. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री संत गजानन महाराजांची पालखी सालाबादप्रमाणे यंदा तेरा जून दोन हजार चोवीस रोजी आषाढी वारीसाठी संत नगरीतून पंढरपूरकरिता मार्गस्थ होणार आहे. सकाळी सात वाजता भक्तिमय वातावरणात धार्मिक सोपस्कार पार पाडून श्रींची पालखी पंढरपूरला आषाढी सोहळ्याकरिता मार्गक्रमण करेल. यंदा पालखीचे पंचावन्नावे वर्ष. इकडून जाताना तेहतीस दिवसांची पायदळवारी करीत वारकरी पंढरीत दाखल होणार आहेत. श्री क्षेत्र पंढरपूरला आषाढी एकादशी उत्सवात सहभागी होण्यासाठी संतनगरी shegaon येथून सोमवार तेरा जून रोजी सकाळी सात वाजता सातशे वारकरी भक्तांसंगे श्री संत गजानन महाराजांची पालखी विठ्ठलाच्या पंढरीकडे मार्गस्थ होणार आहे. यामध्ये पहिल्या दिवशी दुपारी नागझरी व रात्री पारस येथे मुक्काम राहील. तेहतीस दिवसातच प्रवास करून पंधरा जुलै रोजी पालखी श्री क्षेत्र मंगळवेढावरून विठुरायाच्या पंढरीत दाखल होणार आहे. पंढरपूर येथे सतरा जुलै रोजी आषाढी सोहळा आटोपून पाच दिवसांच्या मुक्कामानंतर एकवीस जुलैपासून पालखीचा परतीचा प्रवास सुरू होणार असून पुन्हा बावीस दिवसांचा पायदळ परतीचा प्रवास करीत श्रींच्या पालखीचे अकरा ऑगस्ट रोजी स्वगृही आगमन होईल.